दैनिक सूर्योदय इफेक्ट मंडणगड पंचायत समितीचे स्वच्छतागृह झालं चकाचक. दैनिक सूर्योदय डिजिटलला पंचायत समितीच्या अस्वच्छ स्वच्छतागृहासंदर्भात वृत्त प्रसिद्ध करण्यात आलं होतं. या वृत्ताची तातडीनं दखल घेत पंचायत समिती गटविकास अधिकारी सुनील खरात यांनी तातडीनं संबंधित विभागाला सूचना दिल्या आणि ते गलिच्छ स्वच्छतागृह अखेर स्वच्छ करण्यात आलं. गटविकास अधिकारी यांनी सूर्योदयजवळ बोलताना सांगितलं की सदर स्वच्छतागृह हे पंचायत समितीच्या अखत्यारीत असलं तरी देखील त्याचा वापर बाहेरील नागरिक देखील करीत असतात. पंचायत समितीमधील कर्मचारी आणि अधिकारी ही अस्वच्छता करीत नसून बाहेरील नागरिकांमुळे ही अस्वच्छता होत असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं आहे. त्याचप्रमाणे आता सर्व वापरकर्त्यांनी हे स्वच्छतागृह स्वच्छ राहील याकडे लक्ष द्यावे अशा सूचनाही त्यांनी केल्या आहेत. दैनिक सूर्योदय टीमनं आमच्या वृत्ताची तातडीनं दखल घेऊन सकारात्मक बदल घडवल्याबद्दल पंचायत समिती आणि पंचायत समिती गटविकास अधिकारी सुनील खरात यांचे आभार व्यक्त केले आहेत. विशेष प्रतिनिधीसह दैनिक सूर्योदय मंडण.